हो बाळूदाजी.
सर पाय खाली घे, पाय खाली घे.
अहो, काय राव सोप्या पाय दिल्या गत राव तुम्ही खवाळताय. बसू का?
तू अं, पैसे दिलेत का आणायला? पैसे दिलेत काय तो? माझा देव सोपाच आहे.
नाही बसू का मग आता?
बाजा आणि आ, गॉगल कधी घाला ह्याची अक्कल आहे काय? रातचा गॉगल घालून आमच्या शायनिंग मारायला काय?
तुमच्या कशाला शायनिंग मारतो, तुमच्याकडे काम होतं म्हणून आलो दाजी.
त्यामुळे आम्ही म्हणलं ज्या अर्थी आम्हाला दाजी तुम्ही म्हणताय ना त्या अर्थी आम्हाला काहीतरी घोडा लावायचा असेल, काय दुसरं करणार आहे?
काय राव गोडा कसं लावायचं म्हणता तुम्ही राव?
इतर वेळी माणसात लावताच की घोडा आम्हाला ना दाजी म्हणताय.
राव कधी तुम्हाला नाव ठेवलेत आम्ही?
हे नीची माणसं माझ्या दारात मला खपत नाही आलेली.
पण तुमच्याकडे काम होतं माझं.
बोला बोला, बाळासाहेबाचं शेवट सगळ्याला बोला.
अहो तुमच्या गळ्यातली चेन पाहिजे होती मला, उद्या जायचंय वाईट काम आहे माझं.
तर अरे सासऱ्याने घातली मला ही सात वाड्याची चेन तिथं दोंड्याच्या महिन्याची हवा गेलतो.
अहो दोन तास तर पाहिजे फक्त राव.
होय, ही चेन घालून कुणाला घोडा नाही लावणार?
नाही नाही
एखादी पार्टी फसवणार नाही ना? कारण कसं काय काय नासके काय करतात, चैनी घालत्यात, अंगठ्या घालत्यात आणि पुढच्या इम्प्रेशन पाडतात, तसलं तर नाही ना काय?
नाही राव.
मला शंभर रुपये देणार का?
देतो की शंभर काय दोनशे देतो तुम्हाला.
आणि परत चेन पण आणून द्यायच्या मुश्किलच नाही तर.
हो नाही देतो की.